आताची मोठी बातमी वसई विरारमध्ये येत आहे. वसई विरारमध्ये गेल्या काही दिवसांपासून ईडीची छापेमारी सुरू होती. ही कारवाई जी आहे ती गुरुवारपर्यंत सुरू होती. तर यामध्ये एक मोठा खुलासा झालेला आहे. ईडीच्या कारवाईमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या घरातून नऊ कोटींची रोख रक्कम तर तेवीस कोटींचे हिरे जडित दागिने, सोनं हे जप्त करण्यात आलेलं आहे. वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकाम प्रकरणात ईडीने गुन्हा दाखल करत तेरा ठिकाणी छापे टाकले होते. गेल्या काही दिवसांपासून वसई विरारसह हैदराबादमध्ये छापे टाकण्यात आले होते. याचबरोबर ही कारवाई जी आहे ती गुरुवारपर्यंत सुरू होती. या कारवाईत ईडीने सुमारे नऊ कोटी इतकी रोख रक्कम आणि तेवीस कोटी रुपये किमतीचे हिरे जडित दागिन्यांसह सोनं आणि चांदी तसेच मोठ्या प्रमाणावर आक्षेपार्ह दस्तावेज हे जप्त केल्याची माहिती अधिकाऱ्यांनी जाहीर केलेली आहे. वसई विरारमध्ये बेकायदेशीर इमारती प्रकरण हे वाढत चाललं होतं. त्याचबरोबर मुंबई ईडीने तपास सुरू देखील केला होता. गेल्या काही महिन्यांपासून हा तपास जोमाने सुरू होता. त्याचबरोबर गेल्या काही महिन्यांपूर्वीच घडलेल्या एक्केचाळीस इमारतींचा मुद्दा देखील गरम असतानाच आता ईडीने या संपूर्ण गोष्टीचा तपास हाती घेतला होता. ईडीच्या तपासानुसार नऊ दोन हजार नऊ पासून हा गैरव्यवहार सुरू होता. त्यात मुख्य भूमिका सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता आणि इतर आरोपींची असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये वसई विरार महानगरपालिकेच्या नियोजन विभागाचे उपसंचालक ys reddy यांच्या ठिकाणी करण्यात आलेल्या छाप्यात आठ कोटी साठ लाख रुपयांची रोकड आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपये हिरेजडित दागिने आणि सोनं जप्त करण्यात आलंय. यासोबतच अनेक आक्षेपार्ह कागदपत्रे हस्तगत करण्यात आली आहेत. यावरून या व्यापक बांधकाम घोटाळ्यात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. ईडीच्या तपासानुसार वसई विरार या परिसरात दोन हजार नऊ पासून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे ईडीने या प्रकरणामध्ये सखोल कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. त्या अंतर्गत ईडीने कारवाई सुरू केली आहे. या बेकायदेशीर एक्केचाळीस इमारती पाडण्यात आल्या. वसई विरार महानगरपालिकेने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई केली होती. या कारवाईमुळे तब्बल तीन हजारहून अधिक कुटुंब जी होती ती बेघर झालेली आणि यानंतर हे आरोपी मोकाट होते. सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी हे देखील सर्वच मुख्य आरोपी असल्याचं आता स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि वसई विरारची परिस्थिती सुधरेल अशी चित्र पाहायला मिळत आहे. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण घटनेमध्ये पुढील अपडेट काय येतं.